बहीण योजनेच्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर बघा, लाडक्या बहिणींसाठी काय मोठी बातमी आहे आजची. रक्षाबंधनाच्या शुभ मुहूर्तावर लाडक्या बहिणींच्या अगोदर पंधराशे रुपये जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत, त्यामुळे सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघायचा आहे. आणि तुम्हाला एकच विनंती असणार आहे ताईंनो, अजूनपर्यंत आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल पटकन सबस्क्राईब करून घ्या आणि शेजारी घंटीच्या बेल आयकॉनला प्रेस करा. तर बघा, स्वतः आदिती तटकरे मॅडम यांनी काय मोठी घोषणा केलेली आहे लाडक्या बहिणीसाठी, तर त्यांनी काय म्हटलेलं आहे बघा, पात्र महिलांच्या खात्यात पंधराशे रुपये जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत, त्यामुळे सर्वांनी व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघायचा आहे. ठीक आहे, तर व्हिडिओला सुरुवात करूया. काय महत्त्वाची माहिती आहे पुढे बघा. तर कोल्हापूर येथील लाडकी बहीण योजनेच्या जुलै महिन्याचा पंधराशे रुपयाचा हप्त्यांबाबत महिला आणि बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी गुरुवारी सात ऑगस्ट महत्त्वाची माहिती दिली आहे. बघा, रक्षाबंधनाच्या पूर्वसंध्येला लाडकी बहीण योजनेचा हप्ता यायला सुरुवात झालेली आहे. कालपासूनच पात्र लाभार्थ्यांना याचे वितरण सुरू झाले आहे असे तटकरे यांनी कोल्हापुरात पत्रकारांशी बोलताना सांगितले आहे. बघा, आज कोल्हापूर दौऱ्यावर गेल्यानंतर त्यांनी काय सांगितलं आहे बघा, जे आहेत भेट झाल्यानंतर तिथं मुख्यमंत्री श्री देवेंद्र फडणवीस साहेब, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब, अजित पवार साहेब यांच्या मार्गदर्शनाने मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या सर्व पात्र लाभार्थ्यांना रक्षाबंधनाच्या पूर्वसंध्येला जुलै महिन्याचा सन्मान निधी पंधराशे रुपये जमा करण्यात येत आहेत. बघा, याआधी तटकरे मॅडम यांनी सांगितले होते की त्यानुसार पात्र लाभार्थ्यांना बँक खात्यात पंधराशे रुपये जमा होण्यास सुरुवात झालेली आहे आणि ही सर्वात मोठी आताची गुड न्यूज आहे, मोठी बातमी आहे. व्हिडिओ पूर्ण. तसेच पुढे बघा, लाडकी बहीण योजनेचे सुमारे अडीच कोटी लाभार्थी जे आहेत, अडीच कोटी लाभार्थी आहेत. राज्य सरकारने विधानसभा निवडणुकीच्या आधीच लाडकी बहीण योजना सुरू केली होती. या योजनेद्वारे महिलांच्या बँक खात्यात दर महिन्याला पंधराशे रुपये जमा केले जातात. बघा, तर दर महिन्याला तुम्हाला पंधराशे रुपये जमा केले जातात आणि दरम्यान सुमारे अडीच कोटी लाभार्थ्यांपेक्षा सव्वीस पॉईंट चौतीस लाख लाभार्थ्यांना अपात्र ठरवण्यात येत आहे आणि जून दोन हजार पंचवीसपासून जे आहेत ते अपात्र होत आहेत. तर संपूर्ण माहिती बघणार आहोत. तसेच पुढे बघा, लाडकी बहीण योजनेद्वारे महिलांच्या बँक खात्यात दर महिन्याला पंधराशे रुपये जमा केले जातात. दरम्यान सुमारे अडीच कोटी लाभार्थ्यांपैकी सव्वीस पॉईंट चौतीस लाख लाभार्थ्यांना अपात्र ठरवण्यात आले आहे. जून दोन हजार पंचवीसपासून अपात्र लाभार्थ्यांच्या लात्र तात्पुरत्या स्वरूपात स्थगित करण्यात आलेला आहे. या योजनेसाठी काही नियम आहेत, काही त्यानुसार छाननी करून काही महिलांच्या खात्यात योजनेचा लाभ घेण्यापासून अपात्र ठरवण्यात आलेले आहेत. तसेच पुढे बघा की लाडक्या बहिणींसाठी जुलै महिन्याचा जो हप्ता आहे, जुलै महिना संपत आला तरी अद्याप लाडक्या बहिणींच्या राज्यातील लाडक्या बहिणींच्या खात्यात जुलै महिन्याचा हप्ता जमा झाला नसल्याचे लाभार्थ्यांनी सांगितलेले आहे. त्यात महिला वर्गात नाराजी पसरली आहे. तर दोन दिवसानंतर रक्षाबंधन सण असल्याने लाडक्या बहिणींच्या जुलै हप्ता कधी येणार याबाबत चर्चा सुरू झालेली आहे महिलांमध्ये. तर अशातच बघा, राज्यातील लाडक्या बहिणींसाठी एक आनंदाची बातमी आहे. गेल्या वर्षाप्रमाणे यंदाही लाडक्या बहिणींच्या रक्षाबंधनाची भेट मिळणार असल्याचे दोन दिवसापूर्वीच त्यांनी सांगितले आहे. बघा, ही मोठी अपडेट आणि मोठी गुड न्यूज आहे. स्वतः आदिती तटकरे मॅडम काय म्हणाले आहेत पुढे बघा. तर इथं तुम्ही बघू शकता, आदिती तटकरे मॅडम यांनी ट्विट करून काय माहिती दिलेली आहे बघा. माननीय उपमुख्यमंत्री श्री देवेंद्रजी फडणवीस, मुख्यमंत्री श्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, उपमुख्यमंत्री श्री अजित एकनाथ शिंदे साहेब आणि उपमुख्यमंत्री श्री अजितदादा पवार यांच्या मार्गदर्शनाने मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या सर्व पात्र लाभार्थ्यांना रक्षाबंधनाच्या पूर्वसंध्येला जुलै महिन्याचा सन्मान निधी पंधराशे रुपये जमा करण्यात येणार आहे. बघा, तसेच रक्षाबंधनापूर्वीच सर्व पात्र लाडक्या बहिणींच्या बँक खात्यात सन्मान निधी जमा करून थेट लाभ डी बी टीद्वारे तुमच्या खात्यात जमा करण्यात येणार आहे. बघा, ही सर्वात मोठी आताची बातमी. या माहितीच्या आधारे जून दोन हजार पंचवीसपासून सव्वीस पॉईंट चौतीस लाख लाभार्थ्यांचा लाभ तात्पुरत्या स्वरूपात स्थगित करण्यात आलेला आहे. या व्यतिरिक्त पात्र असलेल्या सुमारे दोन पॉईंट पंचवीस कोटी पात्र लाडक्या बहिणींच्या योजनेचा लाभ जो आहे तो लाभार्थ्यांना जून दोन हजार पंचवीसपासून या महिन्याचा सन्मान निधी जमा करण्यात आलेला आहे. तात्पुरत्या स्वरूपात लाडकी बहीण ज्या स्थगित केलेल्या आहेत, बघा, ज्या स्थगित केलेल्या आहेत त्यांना सव्वीस पॉईंट चौतीस लाख लाभार्थ्यांच्या माहितींची संबंधित जिल्हाधिकाऱ्यांकडून शहानिशा करून त्यापैकी जे लाभार्थी पात्र ठरतील त्यांचा लाभ शासनाद्वारे पुन्हा सुरू करण्यात येणार आहे. बघा, ही सर्वात मोठी गुड न्यूज आहे, आनंदाची बातमी आहे. लाडक्या बहिणींसाठी सर्वात मोठी गुड न्यूज आहे. रक्षाबंधनाच्या पूर्वसंध्येलाच तुम्हाला हे पैसे मिळणार आहेत. आणि बघा, तुम्हाला सांगतो मी, एका कुटुंबामध्ये बघा, एका कुटुंबामध्ये जर तुम्ही तीन तीन लाडक्या बहिणी लाभ घेत असाल, तीन तीन दोन दोन लाडक्या बहिणी लाभ घेत असाल, तर शासनाने आता नवीन याच्यानुसार बघा, फक्त एका कुटुंबात एकाच महिलेला लाभ मिळणार आहे. बघा, एका कुटुंबात एकाच महिलेला लाभ मिळणार आहे, हे पण तुम्ही लक्षात ठेवा. ही आताची मोठी बातमी आहे, सर्वात मोठी गुड न्यूज आहे लाडक्या बहिणींसाठी. फक्त एका कुटुंबामध्ये एकच महिला लाभ घेणार आहे. याच्यापुढे आता छाननी प्रक्रिया कडक होणार आहे. बघा, अगोदर कसं होतं, एका कुटुंबामध्ये दोन दोन तीन तीन महिला लाभ घेत होत्या, तर त्या लाभामध्ये म्हणजे खरंच आता छाननी प्रक्रिया स्ट्रिक्ट होणार आहे आणि फक्त जे गरजू महिला आहेत, गरीब महिला आहेत, मोलमजुरी करतात त्यांना जे योजनेचा लाभ पुढील मिळणार आहे, भविष्यामध्ये नियमामध्ये बसणार आहेत. तर पुढे तुम्हाला एकवीसशे रुपयेसुद्धा लाभ याच महिलांना मिळणार आहे. त्यामुळे आता दोन दोन तीन तीन महिला ज्या आहेत अशा सव्वीस लाखपेक्षा जास्त महिला ज्या आहेत त्या अपात्र झालेल्या आहेत लाडकी बहीण योजनेमध्ये. ते तीन तीन महिला, दोन दोन महिला एका कुटुंबामध्ये लाभ घेत होत्या, परंतु आता एका कुटुंबामध्ये एकच महिलेला लाभ मिळणार आहे. आणि ही आताची मोठी बातमी आहे, सर्वात मोठी गुड न्यूज आहे लाडक्या बहिणीसाठी. त्यामुळे व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पूर्ण बघा. तर ही आताची सर्वात मोठी लाडक्या बहिणींसाठी मोठी बातमी मी घेऊन आलेलो आहे. बघा ताईंनो, तुम्हाला आपल्या चॅनलवर सर्वप्रथम नवीन आणि लेटेस्ट माहिती पाहायला मिळत असते, त्यामुळे आपले व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पूर्ण बघत चला. आणि ज्यांना ज्यांना काही शंका असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारू शकता. तर बघा, ज्यांना ज्यांना काही अडीअडचणी असतील ते विचारू शकता. तर अशा प्रकारे लाडक्या बहिणींना पंधरा पंधराशे रुपये जमा व्हायला सुरुवात झालेली आहे आणि आतापर्यंत जास्तीत जास्त महिलांना हा लाभ मिळालेला आहे. तर तुम्हाला पण पैसे आले का मला कमेंट बॉक्समध्ये हो म्हणून पाठवा, सर आम्हाला पैसे आले. तर तुम्हाला आलेले नसतील तर नाही म्हणून पाठवा. आणि कोणत्या जिल्ह्यामधून तुम्ही कमेंट्स करता ते पण मला नक्की कळवा की किती महिलांना आतापर्यंत लाभ मिळालेला आहे आणि अजून किती महिला बाकी आहेत. आता आजची तुमची आठ तारीख आहे, उद्या तुमचं रक्षाबंधन आहे बघा नऊ तारखेला, ठीक आहे. तर बघा, ही आताची मोठी अपडेट आहे. त्यामुळे लाडक्या बहिणींनो, तर तुम्हाला आज संध्याकाळीसुद्धा पैसे येऊ शकतात, दुपारीसुद्धा येऊ शकतात, तर रात्रीसुद्धा येऊ शकतात. तर केव्हाही तुमच्या खात्यामध्ये डी बी टीद्वारे हे पैसे ट्रान्सफर होऊ शकतात. त्यामुळे कोणत्याही प्रकारे काळजी करू नका, चिंता करू नका, लाडक्या बहिणींनो टेन्शन घेऊ नका. तर बहुतेक महिला बहुतेक असं जे आहे ती आपोआप पसरवत आहे की लाडकी बहीण योजना बंद होणार आहे, बंद होणार आहे, परंतु अजूनपर्यंत ही योजना काही बंद होणार नाही. परंतु साहेबांनी सांगितलेले आहे की तुम्हाला आम्ही ही योजना फक्त नियम स्ट्रिक्ट होणार आहे आणि एका म-, कुटुंबात एकाच महिला लाभ मिळणार आहे. जे दोन दोन तीन तीन महिला लाभ घेत आहेत तर एका कुटुंबामध्ये फक्त एकच महिला लाभ घेणार आहे. ही आताची मोठी अपडेट आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघत चला. ज्यांना ज्यांना काही शंका असेल ते कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारू शकता. लाडकी बहीण योजनेसंदर्भात तुम्हाला आपल्या चॅनलवर नवनवीन आणि लेटेस्ट माहिती सर्वप्रथम पाहायला मिळत असते, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघत चला. आणि ज्यांना ज्यांना काही शंका असेल ते कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारू शकता. तर असेच नवनवीन व्हिडिओ आणि लेटेस्ट माहिती बघण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला पटकन सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त ताईंनो हा व्हिडिओ तुम्ही शेअर करा, कारण लाडकी बहीण योजनेसंदर्भात नवीन आणि बारीक सुरीक जे बी नवीन माहिती असते ते सर्व माहिती मी तुम्हाला आपल्या चॅनलवर देण्याचा प्रयत्न सर्वप्रथम करत असतो. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघत चला. तर मोठी अपडेट आहे, मोठी गुड न्यूज आहे, लाडक्या बहिणींसाठी आनंदाची बातमी आहे. तर ताईंनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन माहिती नवीन अपडेट्सचं. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल मनापासून धन्यवाद.